नमस्कार. आज आपण एक अतिशय छोटीशी गोष्ट, पण ती कशी चमत्कार करू शकते पहा, त्याबद्दल बोलणार आहोत. तुम्ही वर्षभर जर मुलाशी पंधरा मिनिटं गप्पा मारल्यात झोपण्यापूर्वी, मुलाला झोपायला घेऊन जातो आपण त्यावेळेला त्याच्याजवळ बसून फक्त पंधरा मिनिटं एखादं पुस्तक वाचू शकता, दिवसभरातला एखादा प्रसंग त्याच्याशी शेअर करू शकता, त्याला काही विचारू शकता, एखादं प्लॅनिंग करू शकता, काहीही चांगलं सकारात्मक असं जर आपण बोलत राहिलो किंवा काहीही गोष्टीशी चर्चा त्याच्याशी केली जी त्याच्या आवडीची आहे, ज्याच्यात त्याला उत्सुकता वाटेल, तर तुम्हाला लक्षात येईल की मूल तुमच्याशी कनेक्ट होतं आणि मूल अत्यंत शांतपणाने आणि स्थिरपणाने झोपतं. त्याला कुठल्याही प्रकारची असुरक्षितता जाणवत नाही. आणखी काय त्याचा परिणाम होतो, तर दुसऱ्या दिवशी जेव्हा मूल उठतं त्यावेळेला त्याचा मूड आनंदी असतो, तो सकारात्मक असतो, कारण रात्री तुमचं आणि त्याचं नातं जुळण्यासाठीचा एक धागा तो तुम्ही बांधलेला असतो आणि त्यानंतर ते मूल शाळेत जाताना आनंदी असतं. शाळेचा पूर्ण दिवस त्याच्या मनाचा टोन अतिशय छान असतो, सकारात्मक असतं, कारण पालकांचं पाठबळ हे मुलांना जगण्यासाठी बळ देत असतं, म्हणून हे करायला हरकत नाही. तिसरी गोष्ट काय होते की आपण आपल्या मुलाशी अशा प्रकारे रोज पंधरा मिनिटं झोपण्यापूर्वी जर का गप्पा मारल्या तर एक जे नातं तयार होतं त्यामुळे मुलांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही आणि ते मनापासून तुमच्याशी बऱ्याचशा गोष्टी शेअर करतात. आपण हे बोलावं की न बोलावं हा जो दुरावा आपल्यामध्ये असतो आणि मुलामध्ये तो जरा कमी होतो आणि मुलं अ अजिबात न घाबरता आपल्याला इथे योग्य ते सोल्युशन मिळेल, योग्य तो मार्ग मिळेल, इथे आपलं म्हणणं ऐकून घेतलं जाईल, चूक केली असेल तरी आपली चूक आपण इथे कबूल करू शकतो, अशा प्रकारचा एक विश्वास त्या नात्यामध्ये निर्माण होतो. आणि मग हळूहळू मुलाचं जे या आयुष्यामध्ये जुळवून घेण्याची जी लवचिकता आहे, ही लवचिकता वातावरणाशी जुळवून घेणं, माणसांशी जुळवून घेणं, परिस्थितीशी जुळवून घेणं, हे सुद्धा हळूहळू वाढत जातं आणि मुलांमधल्या आत्मविश्वासाचं पोषण व्हायला लागतं. हे सगळं का घडतं? कारण पंधरा मिनिटं जरी आपण मुलांबरोबर राहिलो तर झोपण्याचा जो कालखंड आहे तो कालखंड एक प्रकारे शांतपणाने शरीराला आणि मनाला विश्रांती देण्याचा कालखंड आहे. त्यासाठी पालकांनो जरूर एवढं कराच. ही पंधरा मिनिटं खरंच तुमच्या आणि तुमच्या मुलाच्या नात्यासाठी चमत्कार ठरतील. धन्यवाद.